नमस्कार मित्रांनो, PM Kisan या योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी या योजनेचा चौथा हप्ता लवकरच वितरित होणार आहे. त्यात तुम्ही जर ह्या तीन गोष्टी केल्या नसाल तर लवकरात लवकर करून घ्या. मित्रांनो, या तीन गोष्टी सांगण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर मग या तीन गोष्टी काय आहेत हे जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला eKYC करायची आहे. जर तुम्ही eKYC केलं नसाल तर लवकरात लवकर eKYC करून घ्या. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या जवळच्या सायबर कॅफे किंवा CSC केंद्रामध्ये जाऊन ही eKYC करून घ्यायची आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे लँड सीडिंग. आता ही लँड सीडिंग म्हणजे काय, तर ही मित्रांनो भौतिक तपासणी असते. तुम्ही खरोखरच शेती करता की नाही याची भौतिक तपासणी आपल्या कृषी अधिकारी किंवा तहसील कार्यालयामार्फत केली जाते. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालय किंवा कृषी अधिकारी याचे संपर्क साधून त्याकडे काही आवश्यक डॉक्युमेंट जमा करून ही लँड सीडिंग येस करून घ्यायची आहे. तरच मित्रांनो तुम्हाला त्याचे हप्ते येणार आहे. आणि मित्रांनो, शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या आधार कार्डला बँक लिंक करायची आहे. जर मित्रांनो ही बँक लिंक नसेल तर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे हप्ते येणार नाहीत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ अत्यंत महत्त्वाची होती. ही व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर किंवा तुमच्या शेतकरी बंधूसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून तो या योजनेपासून वंचित राहू शकत नाही. धन्यवाद.